आवाज येतोय का? आवाज येतोय का पूनमताई? आवाज येतोय का? आवाज येतोय का पूनमताई आवाज? हो, येतोय वे. बर बर. येतोय येतोय. तेच म्हणलं आवाज येतोय का नाही, आवाजही नाही आले बाबा निशिव आपले. राजपूत दादा, दोन नंबर लाईक डन. स्वागत आहे आपलं. बरं झालं आला ती. कोणी बोलत नाही बरका, आम्ही बोलतो बरका, पण कोण येत नाही बरका.
आम्ही बोलतो बोलतोय आम्ही, पण कोणी येत नाही बर का. लई दिवसातून आला हो, नवीन वर्षात आला ती बरंच वाटलं. कुठं गायब झालता काय माहिती एक दोन महिनं. राजपूत दादा बर का. सगळे विसरून गेले बर का. आम्ही कोणाला विसरत नाही बर का. आम्हाला सगळे विसरून गेले बर का. आता मी आलो बर का. या ना, रोज येत जावा बर का. पण लगेच जातो आहे बर का. नको हो, तसं करू नका बर का. लगेच जाऊ नका बर का. अहो, एकतर तुम्ही आम्हाला सपोर्ट करत होता, मधनच कुठं गायब झाला. राजपूत दादा, कुठं गायब आहे? दोन महिने नाही गाठ. आता सध्या काम चालू आहे बर का. हो का? मग करा बर का. काम करा, काम करा. पण येत जावा. थोडं का होईना पण येत जावा बर का. रोज येत जावा. त्यामुळे मी कुठे फिरत नाही बर का. Okay, okay, okay. आमच्या इथं दोन तीन कमेंट टाकून जात जावा. ॲक्सिडेंट झाला होता बरं का. हो, झालं तर तेव्हापासून आपलं कुठं बोलणं झालंय. तुमचं आहे का आता पाय बी बरा? पायाला लागलं होतं म्हणला ना, त्यामुळे कुठे फिरायला नाही बरं का. बर बर. आता बरं वाटतंय म्हणून आलो बरं का. तब्येत आता बरी आहे ना? पायाला काहीतरी टाके पडले होते म्हणला ना तुम्ही? काळजी घ्या, काळजी घ्या. आता बरं वाटतंय म्हणून आलो बर का, बर का, बर का, बर का. आवाज येतोय का माझा? आता एकदम बरा आहे. हो का? आता ठणठणीत आहे का ठणठणीत? चांगलंच असू द्या. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर झालं, पण आता आम्ही तुम्ही लेट ना आला म्हणून लेट न तुम्हाला सांगतो. आपली आधी भेट झाली नाही.
दिल का है नजारा. आलोच दोन मिनिटात. फोन आला आहे बर का. परत येतो मी थोड्या वेळात. नक्की या बर का. विसरून जाऊ नका बर का. भाजी काय आले बघती बर का.
हो, भाजी काय पाहिजे काय?
काय काय हो?
मिरची, टोमॅटो, कोबी, लिंबू. हा, हा. आलं आलं आहे हो. वांगी आहे, वाटाणा आहे, उसाव शेंग आहे, बीन्स आहे, कोबी आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे. बीन्स दहाला पावशेर.
आले आले, भाजी भाजी घेऊन आले.
बोला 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 बोला. हम्म. बंद केली का चालू आहे पूनम ताई?
लाईव्ह बंद केली का चालू आहे?
पूनम ताई बंद करा, मी बंद करते. ऑटो बंद करा.